जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील तहसील कार्यालयावर विविध मागण्या संदर्भात सत्यशोधक शेतकरी सभेचा मोर्चा. अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी वनहक्काची मान्यता अधिनियम 2006 नियम 2008 व सुधारित नियम 2012 व पंचायत विस्तार अधिनियम 1996 ची योग्यरीतीने अंमलबजावणी करून वनहक्काचा 7/12 उतारा द्या, आदिवासींचे हक्क संपविणारे वनविधेयक 2023 तात्काळ रद्द करा, अशा विविध मागण्यांसाठी आज सत्यशोधक शेतकरी सभा सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने नंदुरबार तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी तहसीलदार मिलिंद कुलथे यांना निवेदन देण्यात आले. या मोर्चाला तालुका क्रीडा संकुल येथून सुरुवात करण्यात आली. तेथून उड्डाणपूल मार्गाने तहसील कार्यावर मोर्चा धडकला. 7 डिसेंबर 2023 रोजी नंदुरबार ते मुंबई पायी बिढार महामोर्चा काढण्यात आला होता. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या लेखी आश्वासनांची ताबडतोब अंमलबजावणी करा, 17 संवर पद भरती, कला क्रीडा संगणक शिक्षकांना तात्काळ नियुक्त करा, सुप्रीम कोर्टचा निर्णय 1 ऑगस्ट 2024 क्रिमीलेयर अनुसूचित जाती जमातीच्या विरोधातला निर्णय ताबडतोब रद्द करा, अशा विविध मागण्यासंदर्भात मोर्चा काढण्यात आला. यावेळी हातात लाल झेंडा घेऊन लढगे जितेंगेच्या घोषणा देण्यात आल्या. या मोर्चात कॉम्रेड किशोर ढमाले, करणसिंग कोकणी, आरटी गावित, विक्रम गावित, लीला वळवी, जमणा वळवी, शीतल गावित, गेवाबाई गावित, साईद कुरेशी, मनोहर वळवी, यशवंत माळचे, रामलाल गवळी, देठदस पाडवी, राजेश गावित, रामदास गावित सह हजारो स्त्री पुरुष मोर्चात सहभागी झाले होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
त्यांच्या सरसकट शेतीमालाला मिळायलाच पाहिजे. कसलेल्या वन जमिनीच्या आमो अख्खा, आमो अख्खा लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. आमो अख्खा एक, आमो अख्खा एक. या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
कसलेल्या वन जमिनीच्या 7/12 उतारा मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
चालू से
हमरी लढाई चालू से.
अरे चालू से भाई, चालू से.
हमरी लढाई चालू से.
सत्यशोधक शेतकरी सभेचा. अरे या सरकारला करायचं काय? अरे या सरकारला करायचं काय? सत्य वारे सरकार तेरा खेल.
सट्टी दारू महंगा तेल.
अरे वारे सरकार तेरा खेल.
सट्टी दारू महंगा तेल.
लाल बाबू पेसा कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे. पेसा कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे.
सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने आज नंदुरबार तहसील कचेरीवर धडक मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. हा मोर्चा गेल्या 7/12/2023 रोजी नंदुरबार ते मुंबई पायी बिडार महामोर्चा आयोजित करण्यात आला होता. त्या मोर्चाला नाशिक येथे अडवून माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लेखी आश्वासन दिलं होतं. त्या लेखी आश्वासनावर तो मोर्चा स्थगित करण्यात आला होता. 8 महिने उलटून सुद्धा त्या लेखीचा अंमलबजावणी या नंदुरबार जिल्ह्यात इथलं प्रशासन करत नाही, त्याच्या विरोधात हा मोर्चा आहे. दुसरा, नाशिक या ठिकाणी पेसा कायद्याच्या अंमलबजावणी संदर्भात आदिवासी विद्यार्थीचं आंदोलन करतात, त्यांना आज 21 ते 22 दिवस होत आहेत, त्यांच्या आंदोलनाची दखल घेतली गेली नाही, त्यांना पाठिंबा देण्यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. त्याच्यानंतर आदिवासींच्या विरोधात आदिवासी वन हक्क कायदा 2006 अधिनियम 2012 या कायद्याची अंमलबजावणी न करता आदिवासींच्या विरोधात 2023 रोजी वन कायदा पारित केलेला आहे, तो आदिवासींच्या मुळावर आलेला आहे. आत्ता 7 तारखेला मंत्रिमंडळामध्ये निर्णय झाला की आदिवासीने जर झाड तोडलं तर त्याला 50,000 रुपये दंड करा, कंपनीवाल्यांनी झाड तोडलं त्याला दंड भरून सूट करा. म्हणजे आदिवासींच्या जल जंगल जमिनीवरचा हक्क समाप्त करायचा आणि कंपनीवाल्यांना बहाल करायचा, मोठमोठ्या उद्योगपतींना त्या जमिनी वाटण्याचा खिरापत हे मोदी शाह सरकार आणि महाराष्ट्र सरकार करत त्याच्या निषेधार्थ हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे.
ग्रामीण शेतकरी सभा ह्या नंदुरबार तहसीलदार कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. याचा कारण असा की आम्ही पिढ्यानपिढ्या जंगल जमीनवर आम्ही अधिकार आहे, आम्हाला 7/12 अजूनपर्यंत मिळालं नाही आहे. आणि ज्या योजना आहेत सरकारी ते शेतकऱ्यांना देतात आणि आम्हाला जमिनीच्या उत्पन्नासाठी शेतीमालाला रास्त भाव मिळत नाही, आम्हाला योजना देत नाही, त्यासाठी हा मोर्चा काढलेला आहे. याचं कारण असं की अनेक वर्षापासून आम्ही ज्या योजनापासून वंचित आहोत त्या आम्हाला योजना मिळायला पाहिजे. विहीर आहे ते विहीर मिळाली पाहिजे, बोर मिळाली पाहिजे, जमीन सपाटीकरण मिळाली पाहिजे. या योजनेसाठी शेतकऱ्यांना देतात, आम्ही काय शेतकरी नाही आहोत का? म्हणून आम्हाला त्यासाठी लढावं लागतं. लाल सलाम, सत्य की जय हो.